राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आंदोलन. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांच्याबद्दल वादग्रस्त विधान केले होते. पडळकर यांच्या वादग्रस्त वक्तव्याचे पडसाद आता राज्यभरात उमटताना दिसत आहेत. नांदेड येथे देखील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट पडळकर यांच्या विरोधात आक्रमक झाला आहे. नांदेड शहरातील महात्मा फुले चौकात राष्ट्रवादी शरद पवार गटाने पडळकरांविरोधात तीव्र आंदोलन केले आहे. कुत्र्याच्या गळ्यात पडळकर यांचा फोटो लटकावून आमदार गोपीचंद पडळकर यांचा निषेध करण्यात आला आहे. पडळकर यांचा फोटो देखील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जाळले. पडळकर यांच्या फोटोला देखील कार्यकर्त्यांनी जोडे मारले. या आंदोलनात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. राज्यात आणि केंद्रात भाजपचे सरकार आहे.
चे नेते, आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्याबद्दल आणि राजाराम पाटील, जयंत पाटील साहेबांचे वडील यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणारा भाजपनं पाळलेला पिसाळलेला फालतू कुत्रा गोपीचंद पडळकर याच्या निषेधात आम्ही या ठिकाणी जोडे मारू आणि त्याची प्रतिमा जाळून निषेध आंदोलन या ठिकाणी युवक राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं केलेलं आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेस पडळकर ज्या ठिकाणी दिसल त्या ठिकाणी त्याला राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे कार्यकर्ते तुडवल्याशिवाय शांत बसणार नाहीत. कारण या भाजप सरकारनं पडळकरसारखा एकच नाही तर असे अनेक पालतू पिसाळलेले कुत्रे या ठिकाणी बोलण्यासाठी ठेवलेले आहेत. विरोधातला आमदार असो, खासदार असो, यांनी काही बोलू नये आणि आपली प्रतिक्रिया देऊ नये. जनहिताचे जे प्रश्न असतील त्या प्रश्नावर आपल्या नेत्यांनी बोलू नये, यासाठी या भाजपनं असे पडळकरसारखे पिसाळलेले कुत्रे या ठिकाणी पाळलेले आहेत. आम्हालाही ती भाषा जमती, आम्हालाही बोलता येते, पण आमच्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचे संस्कार आहेत, त्यामुळं आम्ही त्या खालच्या भाषेत आम्ही बोलत नाही. म्हणून या ठिकाणी आम्ही पडळकरचा प्रतिमा जाळून त्याला जोडे मारून या ठिकाणी निषेध आंदोलन केलं आहे. आज आम्ही फोटोला जोडे मारलेत, उद्या तो जिथं दिसल तिथं त्याला जोडे मारून निषेध त्याच्यासमोर आम्ही व्यक्त करणार, एवढं या राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं सांगतो. आणि दुसरा एक मुद्दा आमचा असा आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये सतत अतिवृष्टीमुळं शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शेतकऱ्याला 85 रुपये गुंठा हा सरकारनं जाहीर केला, ही शेतकऱ्याची थट्टा आहे. आम्ही त्या GRचा सुद्धा या ठिकाणी GR जाळून निषेध नोंदवलेला आहे. आम्हाला शेतकऱ्याला हेक्टरी 50,000 रुपये मदत या ठिकाणी मिळाली पाहिजे, ही सुद्धा आमची या ठिकाणी मागणी आहे.
बरोबर. काय मी प्रांजली सुभाष सावणगावकर, महिला जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष. आज आम्ही इथे जोडेमारो आंदोलन करत आहोत. हे जयंत पाटील आणि त्यांच्या कुटुंबियांविरुद्ध जे वाचाळवीर पडळकरांनी जे वक्तव्य केलं आहे ते राजकीय संस्कृतीला अतिशय अशोभनीय असं आहे. आमच्या राज्यामध्ये यशवंतराव चव्हाणांपासून आत्तापर्यंत राजकीय संस्कृती उंचावण्याचं काम प्रत्येक नेत्याने केलं आहे. परंतु आम्ही बघत आहोत की फुले शाहू आंबेडकरी विचारांच्या ह्या महाराष्ट्रामध्ये जेव्हापासून भाजप सरकार आले, सत्तेवर आलेलं आहे, त्यांनी महिलांचा, त्यांचे मंत्री आणि त्यांचे आमदार सहकारी महिलांचा अपमान करण्यामध्ये पुढे असतात. त्याचप्रमाणे मोठमोठ्या नेत्यांच्यासुद्धा त्यांनी प्रतिमा खराब करण्याचं काम केलेलं आहे. म्हणून आम्ही ह्या भाजप सरकारला असं हे देतो, अल्टिमेटम देतो की पडळकरांवर कारवाई करून त्यांनी आपल्या महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचं होत असणारं अधःपतन टाळावं, हीच आमची प्रमुख मागणी आहे. आणि आज आम्ही त्याच्यासाठीच इथे पडळकरांच्या जोडो मारो आंदोलन केलेलं आहे.